आषाढी एकादशीच्या महापूजेनिमित्त राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर दौऱ्यावर येऊन गेले. शनिवारी विमानाने सोलापूरला येऊन नंतर हेलिकॉप्टरने ते पंढरपूरला गेले. त्यानंतर रविवारी दुपारी पुन्हा हेलिकॉप्टरने सोलापूरला आले आणि मुंबईकडे विमानाने रवाना झाले. दरम्यान रविवारी विमानतळावर आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या समवेत सिद्धेश्वर बाजार समितीचे चेअरमन दिलीप माने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. बाजार समिती निवडणुकीच्या वेळीसुद्धा काँग्रेसचे दिलीप माने आणि सुरेश हसापुरे यांच्याशी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी युती केली होती. या युतीनं बाजार समितीमध्ये सत्ता मिळवली. सभापती निवडीच्या वेळीही या चारही नेत्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली होती. दरम्यान आता सोलापुरात देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताला दिलीप माने हे गेल्याने माने यांचा भाजप प्रवेश निश्चित असल्याचं बोललं जात असून अजित पवारांच्याही ते तितकेच जवळचे आहेत. त्यामुळे आता दिलीप माने हे कोणता राजकीय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही दिवसात निश्चितच सोलापुरात नवी राजकीय समीकरणं पाहायला मिळतील हे आता तितकंच खरं आहे.